शंभो काय चाललंय? शंभूच्या करामती आमच्या काय चालू असते बघा. काय आवाज करतोय. I I I फुटल फुटल ते. ठेव ठेव, ठेवलास का? ठेव आता. <laughs> काय करते काय करते शंभो? ए शंभू ठेव ठेव लवकर. हा ठेव. आय शाव. हा सापड ना. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. इथं इथं बस रे मोरा. शंभू कसं करायचं? इथं इथं बस रे. चालला चालला आमचा घोडा चालला, घोडा चालला, घोडा चालला. चला चला तिथे आंघोळ करायचा शाळा बस इत्या. उठ उठ त्याच्या बसने जाऊ नको, जा तिकडे दात घास जा जातावर. शंभो शंभोनं भांडी केवढी मांडली तिथं, खिळणी. काय करताय? थांबला आमचा घोडा, दमला दमला दमला. आहा आहा आहा, पुढं पुढं. आता कुठं आता कुठं? इशी सापड ना काय हिला सापडना झालंय काय माहित. कुठं टाकली मी? नाही टाकलेली. शंभो काय करताय? शंभू हट हाय. इथं इथं बस रे मोरा, बाळ घालतय चारा, चारा खा. कसं करायचं बाळा? ए शंभो शंभो काय बी शंभू आमचा खेळाय घेतोय काय बी. शंभू ए शंभू इकडं बघ. हॅलो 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 हॅलो, काय आहे त्यात? काय काढत? हॅलो बाबा, बाबा कुठं आहेत? हॅलो हॅलो बाबा, काय काढत बसलय? हा हा शंभू आमचा असा सारखा सगळा पसारा करून ठेवतो. हा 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 काय करू? फोन कुठं आहे शंभूचा? शंभूचा फोन कुठं आहे? शंभू हॅलो करा, हॅलो हॅलो, इकडे बघ. हॅलो शंभू, बाबा कुठं आहेत बाबा? शंभे इकडे बघ की. ए ए खुळ्या, हॅलो हॅलो, काय करताय बाळ? तुला मी काय सांगितलंय? आंघोळ करायचं, चल लवकर.
तुला सांगू नका, मी खेळणार मम्मी आंघोळ घाल.
हा खेळतीयास. चल लवकर शंभू. ए शंभू,
खेळणार नाही.
भरतय त्यात, भरतय भरतय. <laughs> काय करतय शंभू? काय शंभू?
मम्मी, ल- मला लगेच आंघोळ घाल.
हा लगेच आलो. चला शंभू, चला.
मम्मी, अगं माझं खेळून झालं की.
Bye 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 bye
mummy, mummy,
bye bye Shambhu. हा
माझं खेळून झालं की मी येतो.
हा चला चला.
अच्छा ना म्हणू नको.
मग काय म्हणू, काय म्हणू मग? खुळ्या.
बाय.
बाबा आलात का? बा हॅलो बाबा, बाबा कुठे आहेत? बाबा ए ए ए खुळ्या. हे.